कोल्हापुरातील हॉटेल वृषालीमध्ये सुरू झालेला सी फूड फेस्टिवल खवय्यांसाठी पर्वणी ठरलाय. समुद्रातील ताज्या माशांपासून बनवलेल्या विविध प्रकारच्या कोकणी, मालवणी आणि कारवारी पद्धतीच्या डिशेस हॉटेल वृषालीमध्ये उपलब्ध करण्यात आल्या आहेत. मत्स्याहारी प्रेमींसाठी सी फूड फेस्टिवल म्हणजे जणू मेजवानी असून हॉटेल वृषालीच्या नामवंत शेफ्सनी बनवलेल्या डिशेस चाखण्यासाठी सहकुटुंब यावं असं आवाहन हॉटेल वृषालीनं केलंय. हॉटेल वृषालीचा सी फूड फेस्टिवल अस्सल खवय्यांना नेहमीच आवडतो. सुरमई, पापलेट, प्रॉन्स, बांगडा, तिसऱ्या बोंबील यासह एकापेक्षा एक चविष्ट मासे या सी फूड फेस्टिवलमध्ये चाखायला मिळतात. तंदूर, करी आणि फ्राय प्रकारातील माशांच्या डिशेस या फेस्टिवलमध्ये उपलब्ध असून गोवण, कारवारी आणि कोकणी पद्धतीच्या पाककलेचा नमुना या फेस्टिवलमध्ये चाखायला मिळतो. हॉटेल वृषालीच्या आल्हाददायक वातावरणात विविध प्रकारच्या ताज्या माशांचे चविष्ट प्रकार खाणं हा खवय्यांसाठी नक्कीच एक अविस्मरणीय अनुभव आहे. त्यामुळंच कोल्हापूरच्या खवय्यांनी सहकुटुंब या सी फूड फेस्टिवलला भेट द्यावी असं आवाहन हॉटेल वृषालीच्या व्यवस्थापनाकडून करण्यात आलंय.